Welcome back to new vlog मित्रांनो. आमचं सोनू उठलेला आहे. उठा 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 लवकर. Good morning man, good morning, good morning. उठलं बरोबर जायचं टायमाला उठतो. अं, बरोबर जायचं टायमाला पूर्ण टोटल मी रेडी वगैरे होतो, सगळं डबा वगैरे बांधतो, काही नाही, मस्त झोपा काढतो आणि बरोबर रेडी झालं नाश्त्याच्या टायमाला तो उठतो बरोबर बरोबर ते असतं फिक्स टाइम, ते अलार्म लावल्यासारखं ना तसं असतं. तर मित्रांनो नाश्त्याला माझं आज दूध आहे, हे पाणी आहे आता, आणि मस्का आहे, बन मस्का घेतलेला आहे. आणि आता सगळं रेडी आहे, डबा वगैरे रेडी आहे. बघा आता कसे येते त्याचं सगळ्यात भारी वाला तो झोपल्यावर त्याची पहिलं बस घेऊन आल्याशिवाय त्याला होत नाही. त्याने जे रात्री घेऊन झोपतोय ना ते घेऊनच येतो. आता पाच दहा मिनिट लोळतो आता. हा लोळा आता इकडं आणि तिकडं. आता खुश झाला, त्याचं आवडतं बन मस्का. <laughs> काय ते हा मस्का. तर चला मित्रांनो, पटकन मी आता नाश्ता करून घेतो, कारण आज आपल्याला का टार्गेट कंप्लीट करा. तीन दिवस झाला आपलं टार्गेट कंप्लीट होत नाही आहे. तर आज मी ठरवलंय, कारण उद्या आपली गाडी देणार आहे सर्व्हिसिंगला, तर त्यामुळं आज पाच सहा वाजता यायचं नाही. जे इथून स्टार्ट होईल, जे होईल ते होईल. आपलं टार्गेट करून क्रॉस करायचं आपल्याला निवांत. आपल्याला आठ साडेआठ नऊ पर्यंत पण घरी आलं तरी चालतंय, कारण उद्या आपल्याला निवांत उठायचं आहे आणि निवांत उठून आपल्याला जाऊन आधी गाडी सर्व्हिसिंग करून घ्यायची आहे. ठीक आहे, चला तर आता नाश्ता करून घेतो लवकरच आणि लवकरच निघू आपण. ठीक आहे, मग सुरुवात झाली, रिक्षा काढले बाहेरून, बसलोय आपला टार्गेटसाठी तलवार काढून. आज युद्ध चांगलं हाणायचं, आज काय येऊ दे, जे भेटेल ते हाणायचं, जे भेटेल ते हाणायचं. आज बघू आता काय काय होणार आहे, तर तुम्हाला सांगतेल. आता उभारलो, आता कुठून कसं भेटेल काय माहित नाही. तर अजून खूप भारी भारी आपले व्हिडिओ येणार आहेत. तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा. आपलं चॅनल मस्त ग्रो करायचं आपल्याला, आणि जास्त आपले ड्रायव्हर भावांसाठी, रिक्षावाल्या भावांसाठी, कॅबवाल्यांसाठी चांगले चांगले असे ब्लॉग आणणार आहे मी. तर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि आता येत्या तीस तारखेला मी आझाद मैदानमध्ये असणार आहे बरं का. आपण जाणार आहे आझाद मैदानला, हा, आणि तुम्ही पण यायलाच पाहिजे. ठीक आहे. हम्म. तर दुसरीच आपल्याला दगडूशेठ गणपतीची ट्रिप भेटली होती. बघू शकता मित्रांनो, आपलं गणपती अं, श्रीमंत दगडूशेठ गणपती हलवाई इथे आलेलं आहे. तर दर्शन होतच राहतं आपलं. तर तुम्हाला सांगण्यासाठी ब्लॉग मध्ये घेण्यासाठी आज घेतलेलं आहे. होऊ शकता.
तर मित्रांनो, जसं दगडूशेठला आपल्या गणपती बाप्पाला पाया पडलो तर लगेच तिथं लगेच वाजलं धानोरीची ट्रिप आणि उचललं लगेच धानोरीची ट्रिप. आणि आता पोहोचलो आता धानोरीमध्ये. तर इथं येताच ऑफिस टाइम आहे, तर लगेचच आपल्याला स्टेशनचं भेटलेलं, तर आपण स्टेशनला चाललोय. आता स्टेशनला गेल्यानंतर ड्रॉप करायचं. स्टेशनचं कसं होणार आहे ते पाहू. तिथं आता कुठली गाडी येणार आहे, आपला हा सोलापूरची हुतात्मा येणार आहे. बरोबर साडे दहा पर्यंत आपण तिथं पोहोचतो. ठीक आहे, तो तिथं गेल्यानंतर कुठली भेटणार आपल्याला. चालू राहा. मस्त या ठिकाणी नाश्ता केला, बाजूला चहा पिलं, मस्त झाला आपला आजचा चाय वगैरे झालं. पिलो नव्हतो सकाळपासून चाय, तर मग आता पिलं तर झालं आता आपलं ना नाश्ता पण झाला, चाय पण झाला. तरी पण आज पण थोडंसं कमीच आहे धंदा. बघू, तिकडे यायला नाही पाहिजे होतं स्टेशनला, तिकडं चांगले पडले असते धानोरीला मोठे. उगीच तिकडे आलो. बघू आता इथून काय भेटतंय करतंय काय तर लावलंय. तर मित्रांनो बघितलं का, आता मी सध्या कोंढव्या आपल्या सॉरी लुल्लानगरला आहे, कोथरूडमधून आणलं होतं. ते होते सौदीचे आणि त्यांना ना नाही धीड इंग्लिश पण नीट समजेना आणि त्यांनाही बोलता नीट ना, तेवढ्याच तुटक्या पुटक्या थोड्या आपल्याला पण थोडी येते तेवढी इंग्लिश, तरी पण मी त्यांना अंडरस्टँडिंग करून लावलं जे इशाराबाजी आणि ते आपलं हे वर इथं हे आहे नाही का लेटर आपलं जो मीटरनं चालतो उबेरचं, ते त्यांना दाखवलं की असं ओनली मीटर झालेलं आहे. तर स्टार्टिंगला ते नाही नो मीटर नो मीटर कराल ते, पण मी नो मीटर नाही ओनली मीटर <laughs> म्हणलं. तर मग त्यांना कन्व्हिन्स केलं, मग ते तयार झाले कसं बसं करून, मग त्यांना घेऊन आलो आत्ता. आणि आता इथे लुल्लानगरला ड्रॉप केला. तर आता माझं सीएनजी पूर्ण संपलेलं आहे, तर आता मी सीएनजी भरायला चाललोय. ठीक आहे, हे असं असतं बघा आमच्याकडे ट्रॅफिक. सात वाजले तर सात वाजल्यानंतर असं. तर आज धंदा खरंच कमी होता मित्रांनो, खूपच शांत होता. या असं ट्रॅफिक मध्ये पाच हे जाताना लय टेन्शन असतं आमचं घरी जाताना. चला आता घरी चाललोय, ट्रॅफिक फुल जाम आहे, कधी पोचतो बघू. दोन तास झाले आता ट्रॅफिक मध्येच आहे मी. कस्टमरला एक कस्टमर सोडायला मला दोन तास लागले. बघू आता कसं आहे. चला सुटलो, फायनली घरी आलो मित्रांनो. घरात काय मस्त साऊंड बिऊंड झाला आमचे, काय हवा आज ना, काय चाललंय मोड. चला कॉपीराईट येईल लवकर, तर भेटू उद्या. बस झाला आजचा असा धंदा होता, आजचा असा दिवस होता. लवकरच भेटू उद्या. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला बाय, गुड नाईट.